सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. तर सर्वांना आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्मच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून पाऊस पडत आहे आणि या पावसाच्या वातावरणात आज थोडंसं उघडल्यामुळं आज आपण आपल्या हळदीला फवारणी करत आहोत. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण हळदीला जे जे सेंद्रिय आपली आपली ही हळद सेंद्रिय पद्धतीने आपण करावी, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण सर्व व्हिडिओ टाकत आहोत की हळदीला आपण आतापर्यंत काय काय केलं. तर मागच्या वेळेस आपण जीवामृत जीवामृतामध्ये दह्यापासून युरिया बनवलेला टाकला आणि आज आपण फवारणी करणार आहोत. कारण पोळा अमावस्या झाली, त्यानंतर आता अंडे अळीचं प्रमाण पण वाढू शकते आणि करपा आणि सडमूळ यासाठी आपण एक फवारणी घेऊन नंतर ड्रिचिंग पण करणार आहोत. तर या फवारणीमध्ये आपण हे आपण सोयाबीनपासून अमिनो ॲसिड, तर हे बघू शकता आपण पाणी अर्ध टाकलेलं आहे. तर हे दोनशे मिली हे सोयाबीनपासून अमिनो ॲसिड याचा इतका एकदम एक नंबर रिझल्ट आहे. याची जर ड्रिचिंग केली तर हळदीला फुटव्यांची वाढ आपल्या झालेली आहे. आपण एक ड्रिचिंग केली आणि पावसाच्या या वातावरणामुळं ड्रिचिंग होऊ शकत नाही, कारण पाय भरपूर. आणि हे बघू शकता कीटकनाशक, हे आहे लिंबोळी अर्क. तर हे लिंबोळी अर्क हे बघू शकता, जुने लिंबोळी अर्क आहे एका वर्षापूर्वीचं. तर हे आपण शंभर मिली एका पंपाला एका पंपाला हे शंभर मिली. असं नाही की हे घरचे औषध हात म्हणून किती वापरायचे, याचा एक नंबर रिझल्ट आहे आणि जास्त प्रमाण पण वापरण्याची गरज नाही. आणि हे बघू शकता आपण हे बेलार्क होय, बेला बेलाच्या फळापासून, तर हे आपल्याला पन्नास मिली घ्यायचं, हे पण जास्त प्रमाण घ्यायचं नाही, पन्नास मिली हे. आणि हे हे जे टॉनिक आहे हे आपण गाईच्या जारापासून बनवलेलं, तर हे पण आपल्याला जास्त घ्यायचं नाही, हे पन्नास मिली घ्यायचं आहे. कारण हे पन्नास मिलीमध्ये त्याची इतकी पॉवर आहे, जर फुलावस्थेत जर हे फवारलं तर फुलं पूर्ण करपून जातात, एवढी ताकद या गाईच्या जारापासून बनवलेल्या या एन्झाईममध्ये औषधामध्ये आहे. आणि याची ड्रिचिंग हळदीला आपण नंतर करणार आहोत एक लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये. तर आता आपण आज या वातावरणामुळे आपल्याला फवारून घेऊ घेत आहोत. तर आपली हळद बघू शकता कशा प्रकारे आहे, पूर्णतः सेंद्रिय पद्धतीने आपण पीक ही हळद पिकवत आहोत. आणि हे बाजूचं सोयाबीन तूर पण.
तर सांगण्याचा उद्देश एवढाच की आपण जे जे करायलो ते आपला एकच उद्देश आहे की शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये कशा पद्धतीने शेती करता येतील आणि हे आपण स्वयंभू ऑर्गॅनिक फार्मच्या या फार्ममधून आपण तुम्हाला एक एक माहिती देत जाऊ. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.